नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आमची आई वारली आहे 6 महिन्यांपूर्वी. बाबा पण आजारी आहेत भरपूर. आम्ही लोन भरणार कसं? 6 महिन्याआधी हॉस्पिटलमध्ये, MGM हॉस्पिटलमध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे वारली. मग आता आमचे पप्पा पण डिप्रेशनमध्ये जाऊन हे मेंटल हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. ते ट्रीटमेंट रोज घ्यायला जातात. मग आता आम्ही लोन कसं भरू?
हा प्रश्न पडला आहे चिमुरड्यांना. नवी मुंबईतील कोपरखैरणे येथील उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेतून या चिमुरड्यांचे वडील भगवान आवळे आणि आई विद्या आवळे यांनी हाऊसिंग लोन घेतलं व त्याचे नियमित हप्तेही भरले होते. मात्र याच काळात 6 महिन्यांपूर्वी या चिमुरड्यांची आई विद्या आवळे यांचा अपघात घडला व तब्बल 6 महिन्यांच्या औषध उपचाराकरिता 15 लाख रुपयांचा खर्च करूनही तिचा अखेर मृत्यू झाला. या सर्वांचा जब्बर मानसिक धक्का बसल्यानं या चिमुरड्या मुलांचे वडील भगवान आवळे यांच्यावर सध्या मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अजित पाटील यांच्याकडे उपचार सुरू असल्यानं आता बँकेचे हप्ते कसे भरणार असा प्रश्न या मुलांचे काका नतेश आवळे यांनी उपस्थित केलाय.
भावानं माझ्या घर घेण्यासाठी ह्या उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेचे कर्ज घेतलं होतं आणि ते कर्जाचे हप्ते फेडत असताना 6 महिन्यापूर्वी भावाच्या मंडळीचा रस्त्यात अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये जो उपचार घेत असताना 6 महिन्यानंतर 5व्या महिन्यामध्ये तिचा मृत्यू झाला आणि ॲक्सिडेंट झाला तिचा 1 सप्टेंबरला, परंतु डिसेंबरपर्यंत ते हप्ते वगैरे ह्या बँकेचे सगळे काय भरत होते आणि ज्यावेळी जानेवारीपासून आता हप्ते काय भरू शकलेलो नाही, आता त्याला तो मानसिक धक्का बसला. त्याच्यावरती डॉक्टर अजित पाटील मानसोपचार तज्ज्ञ सांगलीचे, त्यांच्याकडं ट्रीटमेंट चालू आहे आणि ते डॉक्टर सांगतायत की किती दिवस लागतील हे सांगू शकत नाही त्यांना सावरण्यासाठी. पण आता ही 2 मुलं, माझा परिवार आणि हे सगळं ह्यांना मी माझ्या परीनं सांभाळण्याचा प्रयत्न करतो आहे, पण ह्या बँकेचं एवढं मोठं लोन हे हप्तं भरू शकत नाही मी. आता बँकेनं 3 नोटीस झाली, ती 3 हप्ते राहिले तुमचे आणि आता तुम्ही पैसे भरलेच पाहिजेत, तर मी भरू शकत नाही आणि भरणार तरी कशानं. मग ह्यासाठी मी शिवसेनेचे चोरगे साहेब, महेश चोरगेजी त्यांच्याकडे आलो, त्यांना एक निवेदन दिलं की मला ह्यातून काहीतरी मदत मिळावी म्हणून ते आज इथं बँकेत मला घेऊन आले आणि बँकेच्या मॅनेजर साहेबांशी बोलणं करून दिलं आणि त्यांनी योग्य तो त्यातनं पर्याय निघेल असं सांगितलं मला.
नतेश आवळे यांनी शिवसेना नवी मुंबई उपशहर प्रमुख महेश चोरगे यांच्याकडे याबाबत दाद मागितल्यानं लागलीच महेश चोरगे यांनी शिवसेना उपनेते विजय नाहटा, नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सहकार्यांसमवेत उज्जीवन बँकेचे कोपरखैरणे ब्रँच मॅनेजर ब्रिजेश खन्ना यांची भेट घेऊन याबाबत त्यांनी सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. या भेटीदरम्यान महेश चोरगे यांच्या समवेत युवा सेना उपजिल्हा प्रमुख नरेश सकपाळ, अंकुश मास्कर, युवा सेना उपशहर प्रमुख विजय सुर्वे, दत्ताभाऊ पुजारी, विशाल मोहिते, गिरीश साठे, सागर मोकाशी उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे ज्या प्रकारे आपल्या गोरगरिबांची मदत करतायत, त्याचप्रकारे आपल्याकडे विजय चौगुले साहेब आणि विजय नाहटा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे नितेश आवळे हे आपले जे शिवसेनेकडे यांनी मदतीसाठी धाव घेतलेली आहे, ते त्याचं कारण असं आहे की थोड्या दिवसापूर्वी त्यांचा भाऊ आणि त्यांची वहिनी त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या वहिनीचं डेथ झालेली आहे आणि त्यांनी उज्ज्वला फायनान्समधून लोन घेतलेलं आहे, त्यांनी होम लोन. आणि आता त्यांची परिस्थिती अशी आहे की जर त्या ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांचा मृत पावलेला आहे त्यांची वहिनी आणि त्यांचा भाऊ मेंटली थोडासा डिस्टर्ब आहेत आणि ऑलरेडी त्यांची परिस्थिती खूप खराब आहे आणि त्याच्यामुळे त्यांना हप्ते भरता येत नाहीत आणि रिकव्हरीवाले खूप त्रास देतात त्यांना. आणि त्यासाठी त्यांचे आपले जे नितेश आवळे त्यांचे भाऊ त्यांनी शिवसेनेकडे मदतीचा हात मागितलेला आहे आणि त्याच्यासाठीच आपण त्यांना पूर्णपणे सहकार्य करतो आहे. आज आपण उज्जीवन फायनान्समध्ये आलेलो आहे. त्यांचे जे ब्रांच मॅनेजर आहे, सेल्स ऑफिस आहे, त्यांच्याशी पूर्णपणे चर्चा केलेली आहे. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये जेवढं मॅक्झिमम आपल्याला कोऑपरेट करता येईल तेवढं आपण कोऑपरेट करू, असं त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.